मातोश्री बरोबर गद्दारी करणाऱ्यांना चारही मुंड्या चित करू कोकिळ शिवसेनेने वापरली सोलापूर लोकसभेसाठी मुंबईची बुथ यंत्रणा शिवसेना जी बुथ यंत्रणा मुंबई मध्ये वापरते तीच बुथ यंत्रणा सोलापूर लोकसभेत पूर्ण झाल्याने संपर्क प्रमुख अनिल कोकिर यांनी समाधान व्यक्त केले येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मातोश्री बरोबर गद्दारी करणाऱ्यांना चारी मुंड्या चित करू अशी शपथ शिवसेनेच्या बैठकीमध्ये संपर्क प्रमुख अनिल माजी सुशील कुमार शिंदे आमदार प्रणिती शिंदे यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते यांनी घेतली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी शांतीसागर मंगल कार्यालय येथे पदाधिकारी बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीमध्ये शिवसेनेच्या संघटना उपस्थित होत्या यावेळी प्रमुख उपस्थिती माजी मंत्री सुशील कुमार शिंदे सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांची होती त्यांचे स्वागत उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय गणेशकर यांनी केले तर संपर्क प्रमुख अनिल कोकेळ यांचे स्वागत माजी मंत्री सुशील कुमार शिंदे यांनी केले पुढे बोलताना संपर्क प्रमुख खोके म्हणाले मागच्या निवडणुकीमध्ये भाजपला शिवसेनेच्या आणि शिवसेना या पक्षातील पदाधिकारी एकत्र बसून त्या, त्या तालुका आणि शहरामध्ये बसून समन्वय समितीच्या माध्यमातून प्रचार व्हावा हा उद्देश आहे अशा सूचना सर्व पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत या सर्वांवर नियंत्रणासाठी एक समन्वय समिती असेल आणि महाविकास आघाडी एकत्रितरित्या काम करेल भाजप सरकार लोकांची कामे करत नाही जनतेला न्याय मिळत नाही दादागिरी वाढली आहे हे थांबवण्यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे सोलापूर लोकसभेतील तालुका आणि विधानसभा असलेले निहाय यादी बैठकीत सादर करण्यात आली यावेळी संपर्क प्रमुख कोकिळ यांनी जिल्हा प्रमुख उपजिल्हाप्रमुख यांचे कौतुक केले मी निवडून आल्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे स्मारक सोलापूर शहरात करण्याचे पहिले काम मी करेन असा शब्द आमदार प्रणिती शिंदे यांनी बोलताना दिला जे काही आरोप करायचे असतील माझ्यावर करा माझ्या वडिलांना मध्ये आणू नका असा सल्ला विरोधकांना प्रणिती शिंदे यांनी दिला तो आणि म्हणून मी म्हणते मुद्द्याची निवडणूक झाली पाहिजे किती काम केलं त्यांच्यावर बोला परत एकत्या माझ्या एवढी मोठी फसवणूक केली आहे दाबून दामी जर केलं तर तिथे शेतकऱ्यांच्या भावना एवढ्या तीव्र आहेत भाजपच्या विरोधात पण आपल्याला आपली बाण बघताय कारण का पूर्ण जी लोकांच्या बाजून लढत आहे आवाज उठत दहा वर्षात एक पण आवाज त्या ठिकाणी संसर्ग केला नाही कोणीच काय बोललं नाही बोलतील प्रत्येक त्यांच्या काय बोलत नाही एवढी कुठाही आहे पार्लमेंट खात्या भाजपच्या मंत्र्यांच्या बाबत बोलले तर लगेच मागे लावतात असं उचलून असं कापतात पण आपण तिन्ही पक्ष एकत्रित राहून जातीवादी पक्षाला बाजूला करूयात भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा महाराष्ट्रात तोंड वर काढणार नाही अशा प्रकारचे काम करू सगळे एक दिलाने काम करू कोकळे यांच्याबरोबर आमची बैठक झाली आहे चर्चा ही झाली असल्याचे माजी मंत्री सुशील कुमार शिंदे यांनी सांगितले या बैठकीस उपनेते शरद कोळी जिल्हा प्रमुख अजय दासरी संभाजी शिंदे गणेश मानकर अमर पाटील पुरुषोत्तम बर्डे विष्णू कारमपुरी संभाजी शिंदे माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे उपजिल्हाप्रमुख दत्तात्रय गणेशकर विधानसभा संपर्क प्रमुख काशीनाथ बासुदकर लोकसभा समन्वयक दीपक गायकवाड महिला अध्यक्ष प्रिया प्रताप चव्हाण मोहोळ तालुका प्रमुख बापू भोसले उत्तर तालुका प्रमुख संजय पोळ उपजिल्हा प्रमुख रवी कांबळे संतोष पाटील युवा सेना प्रमुख बालाजी चौगुले महिला आघाडी मोहोळ प्रमुख सीमा पाटील जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुख तालुका प्रमुख विभाग प्रमुख आधी शांतीसागर मंगल कार्यालय येथील हॉलमध्ये मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते